मराठवाड्यामध्ये अवकाळीचा कहर सुरू आहे. गुरुवारी लातूर जिल्ह्यातील 5 तर धाराशिवमध्ये 7 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. भर उन्हाळ्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाळ्याची अनुभूती येते आहे. आठवडाभरापासून अवकाळी पावसानं कहर केलाय. फळबागा पिकांचं अतोनात नुकसान झालंय. संभाजीनगर जिल्ह्यात अंजना, भोरडी, गिरिजा या नदीला पूर सुद्धा आला असल्याचं बघायला मिळतंय. तर वादळी वाऱ्यानं अनेक घरांवरचे पत्रेही उडून गेले. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा कहर सुरू आहे. गुरुवारी लातूर जिल्ह्यातील 5 तर धाराशिवमध्ये 7 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. भर उन्हाळ्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाळ्याची अनुभूती येते आहे. आठवडाभरापासून अवकाळी पावसानं कहर केलाय. फळबागा पिकांचं अतोनात नुकसान झालंय. संभाजीनगर जिल्ह्यात अंजना, भोरडी, गिरिजा या नदीला पूर सुद्धा आला असल्याचं बघायला मिळतंय. तर वादळी वाऱ्यानं अनेक घरांवरचे पत्रेही उडून गेले.